नमस्कार मंडळी, मी Poonam Ashish Gharat तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Fun with Family खूप खूप स्वागत करत आहे. जसं की आपण गणपतीमध्ये एक रवा मोकल बनवला होता आणि मी तुम्हाला बोलले होते की त्याची फुल रेसिपी मी तुम्हाला नक्की दाखवेल. सो आज आपण बघूया तो रवा मोकल आपण कसा बनवला होता.
मोकल हा एक गोड पारंपरिक पदार्थ आहे. आपल्या आगरी कोळी समाजामध्ये जेव्हा देवींची साथ असते तेव्हा देवींना नारळं फोडली जातात आणि त्या नारळाचं काहीतरी गोडधोड बनवावं म्हणून आपण मोकल बनवतो. ट्रेडिशनली मोकळ असतो तांदळाचा, परंतु आपण आज बनवतोय instant रव्याचा, because तांदळाचा मोकळ बनवण्यासाठी खूप मोठी प्रोसिजर आहे, प्री प्रिपरेशनही भरपूर आहेत. हा रव्याचा मोकलही खूप छान होतो. समप्रमाणावर रवा आणि तूप एकत्र घेतलाय भाजून आपण आणि एका साईडला ठेवलाय
पाणी,
गुळाचा पाणी.
गुळाचं पाणी.
हे दूध, हे ते दालकान.
आपला राईट हँड आहे अश्विनी ठाकूर,
माझा लेफ्ट हँड आहे.
लेफ्ट हँड आहे का? बघा काजू बदाम खजानाच आहे.
काजू बदाम
हे एवढे काजू बदाम आपण टाकणार आहोत.
अजून एवढा टाकणार आहोत.
अजून काय टाकणार आहोत? केसर, मसाला,
दूध मसाला,
एव्हरेस्टचा दूध मसाला सुद्धा.
वीस टाकले.
दुधामध्ये एव्हरेस्टचा दूध आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे.
पावडर, जायफळ पावडर ती नंतर
अजून वेलची पावडर, जायफळ पावडर, केसर.
पाच सहा त्याचा घेऊन यो नाही ते कधी ऑप्शन आहे.
आता ह्यात घातलेत आपण ड्राय फ्रूट्स. थोडे तुपावर परतून घ्यावे ड्राय फ्रूट्स. हा एक खोबरा, ओला खोबरा किसलेला,
ओला नारळ, ओला नारळ,
ओला नारळ असतो.
ओला नारळ किसून घेतलेला आहे.
हा खोबरा नारळ
ओके, आता याच्यामध्ये आपण खोबरा घातला.
खोबरा घातला.
ओके,
बघ किती होते
पूनम बघ काय
कमी कर जराशी मामूस
थोडीशी हळद घातली गुळाच्या पाण्यामध्ये.
जरा पिवळासर रंग यावा.
पिवळा दिसा
The main chef in the frame,
कसला मेना तुझ्या पदराची सोनाली.
the कंचा राईट हँड का left hand, left hand in the frame.
बेटी को सिखाती है.
कू
नाही, काय बोलायचं?
मग पूनम मावशी.
मावशी.
मग माऊ नाही, पूनम.
काय बोलायचं बाय? म
पूनम. मग काय बोलायचं? मावशी बोलायचं.
मावशी.
मोठी मावशी. गुळाचं पाणी.
गुळाचं पाणी.
साखर बी दे.
वाव,
चला साखर घे.
रवा मस्त फुगेल आता याच्यामध्ये, फुगेल, शिजेल.
आपण ऑलरेडी गुळाचं पाणी तर ह्यात घातलेलंच आहे, सो साखर आपल्या चवीनुसार घालावी. जसं गोड आवडत असेल
बरोबर आहे ना?
वजन कमी कमी गोड. दूध नंतर टाका जरा टाइम, कारण लगेच काय माहिती आहे, गुळ टेकलेला आहे ना, मग ते फाटतं.
हा हा, ओके. गुळ टाकलाय म्हणून लगेच दूध टाकू नये, नाहीतर फाटेल दूध.
आता ह्यात आपण घालत आहोत condense milk for rich flavour आणि क्रीमी टेक्स्चर, बट हा ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर घातलेला आहे दूध.
ज्यात केसर घातली होती ऑलरेडी,
दूध मसाला.
दूध मसाला घातला होता.
तिथे पॅन दे चटक.
तुम्ही पाहूच शकता रवा मस्तपैकी फुलतोय आपला.
असू दे, चालतं.
मला नाही की जरा तर बोलतोय. थांबा जरा.
बंद ना, रेसिपी चालली आहे.
अरे,
आता घातली आपण वेलची पूड, जायफळ, जायफळ पूड सुगंध येण्यासाठी, फ्लेवर येण्यासाठी. आता एक पॅन ठेवलाय, पहिला खाली तवा ठेवलाय, त्याच्यावर पॅन, पॅनवर थोडंसं तूप घातला
हे बघू, तो तो नाही आला ना?
काला नको म्हणून.
म्हणजे चिटकायला नको म्हणून.
तो नाही आला ना?
पण येऊ नाही आला. चालतंय.
त्याला एकदम प्लेन करून घ्यायचं आहे, जस्ट लाईक अ केक.
केकच रवा केक.
आता हा सेट करण्यासाठी ठेवतोय आपण गॅसवर.
तव्याचे हँडल बघून जा.
काय बाय
आवाज येतो.
दे बाबा.
घेतला. डायरेक्ट फ्लेमवर ठेवू नका, करपेल. पहिला खाली एक तवा ठेवलाय, त्यावर दुसरा पॅन ठेवलाय आणि त्याच्यावर आपण ठेवलाय.
हे ते ध्रुव दादाला ते ठेवायला. ठेव. दादा ठेव.
आता साईड साईडशी हे बी तुटतोय बाय, साईड साईडशी तुटते बघ.
ओव्हन.
तुमच्याकडं ओव्हन असेल तर तुम्ही त्याच्याकडे पण ठेवू, त्याच्यात पण ठेवू शकता,
नाही पण खाली क्रिस्पी भेटणार नाही.
पण क्रिस्पी भेटत नाही.
जळलेला थोडासा जळलेला चांगला लागतो.
थोडासा तूप घातला वरून. तूपच तूप आहे आमच्यावर.
चुलीवरती अजून
हो.
चुलीवर अजून भारी लागेल मस्त.
चुलीवरती दाखव.
चला टाकायला यायचा
मम्मीच काम करायला आली का पोर लढतय, मम्मी चल.
प्रोसिजर.
तसाच सेम प्रोसिजर आपण सेकंड तवा बनवतोय, कारण का पब्लिक भरपूर आहे, सो सगळ्यांना पुरला पाहिजे.
Same procedure for next pan. आणि ह्यामुळे आपल्या मोकलला मस्त खालून खरपूसपणा येईल आणि तो जळणारसुद्धा नाही.
खाली ठेवत आहे तवा, त्याच्यावर पॅन.
जुगाडू ओव्हन.
घरगुती ओव्हन, ट्रेडिशनल ओव्हन
ट्रेडिशनल ओव्हन. ठरले बघ त्या.
जाऊ दे तव्याला, जाऊ दे तव्याला.
असू दे, तो नको टाकू. आता त्याच्यावर परत तूप.
ए झाकणा दे बाय याची.
कंजूसपणा करू नये.
तुपामध्ये कंजूसी करू नये.
हा, तूप जा.
झाकण देऊन ठेवा.
हा,
मारती
हिची रेसिपी आहे ही. भरपूर काही शिकवलंय आम्हाला जेवण बनवायला.
अशा प्रकारे वीस ते पंचवीस मिनटं झाकण देऊन ठेवावे, म्हणजे खालून तो खरपूस होईल. पाहू शकता मस्त आपला मोकल खरपूस झाला आहे आणि त्याचे तुकडेही मस्त पडत आहे. सो अशा प्रकारे आपला रव्याचा मोकल तयार झालेला आहे. दिसायला तर खूप छान होताच आणि टेस्टला तर एकच नंबर होता. सो तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.